चला मित्रांनो, आता आपण निघूया जत्रेसाठी सटाणाला.
हे दृश्य तुम्ही बघताय ना, हे असे बघताय, पण सध्या आपल्या बरोबर आहे तेजस. आता तो तेजस उडवणार ड्रोन. मित्रांनो आता आपण बघणार आहोत बागलाणची जत्रा, ती पण ड्रोनच्या दृश्याने. बागला बाय बागला. अरे हा माणूस आहे की नाही? या राईडचा काय एक्सपिरियन्स नाही आपल्याला, थोडं समजून घ्या. अरे हा काय आयटम आहे? अरे No no no, हटून हातात आलेली.
Sorry bro, no. याने स्वर्गात पोहोचवलं मला.
भाई, स्वर्गातच आलेलो.
चला मित्रांनो, आता आपण निघूया जत्रेसाठी सटाणाला. माझ्यासोबत आजी आणि मम्मी आहे. आता 7:30 8 झाले. तेजसला फोन करूया, कारण तो आपल्यासाठी खास गोष्ट आणणार आहे. चला.
मित्रांनो, यात्रेत पोहोचलो आपण. जत्रा मजबूत आहे. ओहो, VR gaming. मित्रांनो आपण आलो आता सटाण्याच्या यात्रामध्ये. तर ही आहे आमच्या यशवंतराव महाराजची जत्रा. बघू शकताय केवढी जत्रा आहे. जेवढ्या आगरी महोत्सवाला फास्ट फूड आहेत तेवढेच फास्ट फूड इकडे पण आहेत. आणि जास्त जल्लोष पण. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात बेनिफिट, प्रत्येक राईडचे 50 रुपये आहेत, तर प्रॉफिटेबल आहेत. आपण सगळे फिरूया. हरमाल 10 रुपये. <laughs> हा जाळ्या बिळ्या घे पिशवी. हा?
मटकी सांगितली उद्या सकाळच्या.
वा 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 वा. इथं आम्ही भांडे घ्यायची बाता करतोय, मटकी घेतोय. चला, हे हरमाल 10 रुपया.
बघायचं का तुला?
हा
टिफिन बॉक्स बघायचं का तुला?
आपण घेऊ मुंबईला. मित्रांनो पूर्णपणे खेळण्यांचा भंडार आहे, म्हणजे लेडीज स्पेशलच इथं. जास्त करून लेडीज लोकांचे ज्वेलरीज वगैरे झालेत आणि लहान मुलांचे खेळणे सुद्धा आहेत. पुढच्या गल्लीत पण भांड्या वगैरे आहेत आणि लेडीजचे खेळणे. जत्रा म्हटलं लेडीज लोकांचे जास्त असतं, जेंट्स लोकांना फक्त पाळणे आणि ते जसं खेळण्यासाठी, मजा करण्यासाठी. तर आपण आता बघूया पाळण्या. मी तेजसची वाट बघतोय, कारण त्याने ड्रोन कॅरी केलेला आहे. त्याला मी बोललो मी ड्रोन कॅरी कर, मला ड्रोन शॉट हवेत. जर नशिबाने आज त्याने ड्रोन आणला तर आपल्या चॅनलला फर्स्ट टाइम ड्रोनचे शॉट्स पडतील. तर वाट बघतो त्याची. चला आपण वाट बघूया, तोपर्यंत थोडं फिरूया. हे दृश्य तुम्ही बघताय ना, हे असे बघताय, पण सध्या आपल्या बरोबर आहे तेजस. आता तो तेजस उडवणार ड्रोन. आता त्याचे टेक पण घ्यायचे आपल्याला. चला आता ड्रोन व्ह्यू बघूया. मित्रांनो आता आपण बघणार आहोत बागलाणची जत्रा, ती पण ड्रोनच्या दृश्याने. Take off, take off, take off.
याची खूप मदत झाली मला. याने ड्रोन आणला. याला मी म्हणजे डोंबिवलीहून निघतानाच बोललेलो की ड्रोन पाहिजे तुझा, त्याने ड्रोन आणला. Thank you so much.
काल मी मुंबईला होतो, याचा कॉल आला मला सकाळी, कुठं आहे म्हणे. मग रात्रीच निघालो मी, कारण की याला उद्या लगेच जायचं होतं, उद्या ड्युटी होतं म्हणजे ना.
मला आता सोमवारी नाईटला जायचं आहे, पण उद्या जाऊन रेस्ट केलं तर परवा नाईट करता येईल. आता हे माझे भाऊ सगळे माहीतच आहे तुम्हाला. तर चला आता पुढचा एन्जॉय करूया. मित्रांनो ड्रोन शॉट घेतल्यानंतर आपण आता बोटची राईड करूया. डोंबिवलीमध्ये पर पर्सन 150 होते, पण इथं 50 रुपीज आहे. आपण चांगला लुक म्हणजे काय बोलाय, एन्जॉय करूया. बघा जरा तुम्हाला पण घाबरवतो. <laughs> अरे हा माणूस आहे की नाही? <laughs> ओ डेंजर काम आहे भाई त्याचा. हवा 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 हवा. आपल्याला पण एंट्री करायची आतमध्ये. चला आता तुझी किडनी तोंडात येणार आहे. चल ए इकडे इकडे, या साईडला या साईडला. कुठे कुठे भैया? ओ बाप, आता मोठा चॅलेंज आहे मित्रांनो. ए थांब रे. एक तर कॉर्नर पकडायचा, नाही तर सेंटरला बसायचं, नाही तर बसायचं नाही. कॉर्नर पकडलाय, इकडे सरक ना. सरकू अजून. चल चल चल, मजा येणार आहे मजा. आगा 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 आगा. भीती वाटते, भीती वाटते, भीती वाटते.
डेंजर आहे. अरे खूप भयानक आहे, खूप भयानक आहे. अरे किंडीवर आली. ए मेरे बाप, बस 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 बस. हे प्रभू बचा ले. अरे अरे अरे, अरे, ये ऍक्शन. हात थरथरायला लागले. काय भीती वाटते, भीती वाटते. आता इच्छा मेली ओरडायची. अरे हात थरथरायला लागले, हात थरथरायला लागले. अरे अरे हात थरथरायला लागलेत रे. अरे करा, हात थरथरायला लागलेत रे. अरे अरे बंद कर रे, पागल आहे. बस झालं, बस कर, बस कर भाई, बस कर, बस कर, तुझ्या पाया पडतो, बस कर, बस कर, बंद कर, बंद कर भाई, पाया पडतो. पहिला बाहेर निघायला लागेल, नाहीतर हा भाई आपल्याला स्वर्गाचे तिकीट 20-50 रुपये देऊन टाकेल. पाय थरथरायला लागले.
मजा म्हणे का?
50 रुपये स्वर्गात जायचं असेल तर नक्की इकडे या. बापरे, 50 रुपये में स्वर्ग में भेज दिया तू. बाप नको, no no no, कभी नाही आले का?
Sorry bro, no, कभी नाही आने का.
जेवलेलं वर आलं यार पोटात. मित्रांनो हटून हातात आलेली भाई, स्वर्गातच आलेलो.
असं वाटलं याने स्वर्गात पोहोचवलं मला.
चला आता पुढची राईड ती घ्यायची आपल्याला. या राईडने तर पैसा वसूल करून टाकला. आपण आता डिस्को डान्स मध्ये जाणार आहे आणि डिस्को डान्स मध्ये मम्मी, आजी आणि मामी तिघं असणार आहे.
याच्यामध्ये ट्रॅव्हल केला ना तुम्ही, मुंबई ते नाशिक, मुंबई नाशिक, मुंबई नाशिक, <laughs> मजा येणार आहे. मामी त्यात जर बसले असते ना तुम्ही, परत कधी डोंबिवली आले नसते. <laughs>
मी बसली असती, मला काय नाही वाटलं सर.
अरे हा झोका असासाठी काय, तो कवडा उंच आहे बघ.
मला झोका खेळायची सवय आहे ना, त्याच्यामुळे झोक्यासारखं काय नाही, तो तेवढा उंच आहे.
अरे त्या झोक्यात आणि या झोक्यात फरक आहे. <laughs>
काय नाही, तो जोबाळा जो पडतो.
काय म्हणता काका?
काय
हा काय कर,
अहो झोका आणि तो झोका मग काही फरक नाही म्हणे.
कोणता तुम्ही येशाल ना, तुम्ही कधी जाणार नाही सटाण्याला यात्रेला.
मी जाते, मी एकटी बसून दाखवते आणि मी एकटी बसून दाखवते काय देशील?
तिकडे का तुम्ही?
हजार हजारची पैल लावायची का? मी एकटी बसून दाखवते.
हा चला, तुम्ही आले ना तिथं बसले ना, तुम्ही कधीच म्हणणार नाही सटाण्याची यात्रेला जायचं.
मी एकटी बसते, हजार हजारची पैल लावतोस काय? मग लाव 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 पैल लाव ना तू, मी एकटी बसते
तुम्ही बशी
चल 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 पुढे चल.
तर
मला ट्रॅक्टर एक बाडा मारला.
यायला लगेच तिच्याकडे ते आमच्याकडे मागेल. चला आजी मामी नको, आजी आणि मम्मीला बसू दे. बसून दे, बसून दे, बसून दे. कोणाला बसू, बसून दे. आजीवर बसू, बसू.
तीन जण बसता?
नाही, दोन जण, दोन जण. चल तिकडे चल, इकडे इकडे आई, ये इकडे इकडे आई. आता मी आणि आजी डान्सिंग डान्स मध्ये, डिस्को डान्स मध्ये बसलो आता. आता याचं काय आपल्या भीती नाही, हिची भीती वाटते हिला काय होईल की नाही. चला आता हा एन्जॉय करूया. हा तिथं तुला काय नाही व्हायचं ना, काय टेन्शन नाही. मला टेन्शन येतो. Okay okay let's go. आई घाबरू नका, बिंदास, डरने का नाही. ओ पकडून ठेव, पकडून ठेव, दोन्ही हात पकडून ठेव. हा काय, बस बिंदास. आई पकडून ठेव, पकडून ठेव, दोन्ही हात पकडून ठेव, टाईट टाईट पकडून ठेव. तुला काय होत नाही ना, मला काय पण काय होत नाही. अरे कुठे आलो? गिरकी गिरकी गिरकी. अरे तुला भीती वाटते? तुला भीती नाही वाटत? मला पण नाही वाटत, मी घाबरू कशाला? अजिबात घाबरायचं कारण नाही, काहीच घाबरायचं कारण नाही. कोण आहे इथं?
ए, ए, ए. काय नाही, घाबरायचं नाही, घाबरायचं नाही, बिंदास. जाम डेंजर काम आहे, जाम डेंजर काम आहे. ओय! तू घाबरू नको. Relax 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 relax. ओय! आता भीती मेली बा, भीती मेली आता, आता भीती मेली. ओ ए, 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 ए. ए! वू! ए! खरं सांगू मित्रांनो, माझी आता भीती मेली आहे. बघा, मी हात पण असा ठेवला, नॉर्मल आहे, जस्ट लुक लाईक कॅज्युअल. आता स्टॉप झालाय. आहे का आमची आजी बघितली किती स्ट्रॉंग आहे. मुझे चक्कर आ रहे. आई सावकाश उतर, ये सावकाश उतर, उतर उतर. हा आजीच आहे ना, नातवाच आहे. चल, मजा आली, जाम मजा आली. चल, डेंजर काम आहे, घाबरली. हा चल, या राईड नंतर आपण पुढची राईड कोणती घेऊया? घाबरली ती. मित्रांनो, आपली नेक्स्ट राईड आहे. हिचं काय नाव देव देव जाणे, पण या भाईला भीती वाटते, याला पण भीती वाटते. आमची मम्मी एकटी बसली आहे. ए भाई डेंजर आहे, नाम मालूम आहे ना पवार. ए ए ए चला आता भाई हा वर जातोय. या राईडचा काय एक्सपिरियन्स नाही आपल्याला, थोडं समजून घ्या. तो पण भारी आहे रे ती राईड, ती राईड. ओ रिलॅक्स रिलॅक्स गाईज. A A A maybe it's amazing. ओय ओ ओ बाप, अरे हा काय आयटम आहे, अरे हा काय आयटम आहे भाई, अरे अरे डेंजर आहे, अरे अरे हा किस्सा डेंजर आहे भाई.
अनएक्सपेक्टेड आहे भरपूर. होय. हो. अरे घाबरलाय. पण डोळे बंद करून बस बंद होतो. ए बंद कर. ओय. अहो, काय घाबरला तो. ए. मला सोडा, मला सोडा. बंद कर, बंद कर. ए बाय, बंद कर. ओ my God, चक्कर येते, चक्कर येते. बंद झालं, बंद झालं, बंद झालं. हो हो, बापरे, चक्कर येते. बापरे, आज स्टॉप व्हायचं नावच घेत नाही. नको मला, सोडू नको, सोडू नको, सोडू नको. डोळे फिरले मित्रांनो, चक्कर येते. बेकार आलं ते बेकार. आई ग. तिला भीती नाही वाटत आहे, मला भीती वाटली. थांब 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 थांब, बंद होऊन दे भाई, पडायचं नाही. अरे बाप, बापरे, बस कर, बंद कर, बंद कर. अरे बाप, अब काय झालं?
एक्झॅक्टली त्याला असं झालं ना, मी त्याच्यावर अंगा पूर्ण खाली झालो, म्हणून त्याला पूर्ण दाबला तो.
हा आलो जमीनवर, आलो जमीनवर, आलो बाप. चल आलो जमीनवर, आलो आपण. चल, तो घाबरला तो. अरे फुटला मग ग्लास फुटली.
काय फुटलं?
कुठे आपडलीस?
मोबाईल मोबाईल पकडून ठेवला अंगावर आला.
मी माझा मोबाईल लगेच बरोबर पकडून ठेवला.
हे बाबा, स्विच ऑफ होत आलं माझं तर.
तो चक्कर येते. हो बापरे, अरे बेकार एक्सपिरियन्स होता. दादा तू बनानी बरं आहे, तू बनानी. हालत खराब होती, नको मेले असते. एक साईडला होतो. बापरे. मित्रांनो पाळणे आता बस झाले, खूप पाळणे खेळले. आता घरी जायची वेळ आली कारण 10:15 झालेत. आपल्याला काय करून घरी पोचायला पाहिजे, आता घरची वाट बघत असतील, वाट लागेल, वेळेत पोहोचलं पाहिजे घरी. एक तर आपला डोंगराळ भागात आहे, म्हणजे एक तर वाघ वगैरे, त्यामुळे पटकन घरी पोहोचलेलं बरं. <laughs> याला मोबाईलचं कवर घेतलं की आपण घराकडे निघूया. मम्मी ते तिकडून येत आहेत.
तर मित्रांनो आता घरी पोचलो आहे, खूप मजा आली, एन्जॉय केला. तर रात्र झाली, जेवतो आणि झोपतो. भेटूया आपण उद्याच्या भागात. Good night.